जय महाराष्ट्र आज मोहोळमध्ये मोहोळचे लोकप्रतिनिधी यशवंत तामाने यांनी जे अपरतशील कार्यालय बाहेर आणलेलं आहे माझं काल आमदार साहेबांशी बोलणं झालं आमदार साहेब हे कार्यालय कार्यालय जे आणलेलं आहे नियम नियमबाह्य आहे आणि तुम्ही आमदार आहात आमदार कोणी कुठल्या पक्षाचा नसतो परंतु हे कार्यालय तुम्ही आणि कामती या ठिकाणी जर केलं असतं तर लोकांना न्याय मिळाला असता परंतु मगरूर आणि उद्धट आमदाराची भाषा काय मुनात आहे मोहोळ तालुक्याच्या तुम्ही भानगडीत पडू नका मोहोळचे क कार्यकर्ते इथं आहेत आमदार साहेब मी त्या मोहोळ विधानसभा मतदारसंघात आहे आणि एक लोकप्रतिनिधी आहे जिल्हा प्रमुख आहे आणि का, काल काल परवा त्यांची एक राष्ट्रवादीची बैठक झाली आणि आज अशी बैठक आली आम्हालाही निरोप आला ती बैठक आहे सर्वपक्षीय बैठक म्हणून सहानुभूती मिळावी म्हणून त्यांनी आज सर्वपक्षीय बैठक लावली मग मी माहितीचा घटक म्हणून मी प्रमुख काय लोकप्रतिनिधी मी त्या ठिकाणी गेली गेल्यानंतर मला बोलू द्या बोलण्याचं मला त्यांनी दिलं नाही उलट माझ्या अंगावर त्यांची चार दोन कार्यकर्ते सोडून महिलाचा अपमान करण्याचा प्रयत्न प्रयत्न केला त्यानंतर मला इथं पोलीस स्टेशनला आणलं आणल्यानंतर रजिस्टरला माझी नोंद करून घेतली समज दिली म्हणून मग समज दिल्यानंतर सकाळी अकरा साडे अकरा नंतर आजपर्यंत माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला जर मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये बसत असत एवढा उशीर आणि त्यांचं एक विशेष म्हणजे आजच्या बैठकीचं तालुका अध्यक्ष प्रकाशजी चौरे यांना ही मिटिंग घ्यायची नाही असं मोहळ पोलीस स्टेशनचा रिपोर्ट आहे हा रिपोर्ट आहे माझ्याकडे घ्यायचा नाही तालुक्याचं जर काय वातावरण बिघडलं तर तुम्ही जरा हा पोलीस स्टेशनचा रिपोर्ट आहे पोलीस स्टेशन दिलं मग तुम्ही पोलीस स्टेशन त्याच्या नोटीस काढता आणि जवळ यायला पाहिजे जर ह्या पी एस पेड नाही झाला आता मी मोळच्या तहसीलदार यांना भेटणार आहे आणि मला एकशे दहा नोटीस दिली ह्या व्हिडिओ मध्ये मी काय बोलत होती मला बोलण्याची संधी द्या आमदाराला आम्ही मतदान केलंय मी आमदाराच्या विरुद्ध काय अरे रवी भाषा केली ना काय तुम्ही आमदार आम्हाला एवढा निधी दिलाय पण माझं मत मला मांडू द्या एक मतदार म्हणून तुम्ही शासकीय कार्यालय तिकडं का नेता माझा गळा दाबण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि मला चार दोन बगल बचे ह्याच्यात घटक म्हणून परंतु त्यांनी मला आतापर्यंत पोलीस स्टेशनला तत्काळ लावलंय पण मी रीत सर मोहोळ तहशीलदार साहेबांना आता नोटीस देणार निवेदन देणार आहे आणि आता इथून पुढे दहा पंधरा मिनिटात माझा जोपर्यंत पोलीस स्टेशनची नोटीस आहे त्या ज्यांनी मीटिंग आयोजित केलेली होती त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय मी मोहोळ पोलीस तहसील कचेरी बसून हलणार नाही आणि हे जे तहसील कार्यालय ते आता मात्र रद्दच झालं पाहिजे महिला दीड लाख महिलाचा प्रश्न मी घेऊन आले महिलांनी कसं जायचं अरे तहसील कार्यालय तुम्ही काय घेणार कसला हा आमदार कसला हा हे जर पार्सल इंदापूरला घालून असे मोहळवासी स्वस्त बसणार नाही आणि महिलासाठी मी आले एस टी कशी जाणार कुठून एस टी रस्ते केले म्हणते आमदार सांगते रस्ते आणि इतका नादार आमदार आणि अशिक्षित आमदार म्हणा लागल आमदार सांगतात की विखे पटलाने पालकमंत्री होते तेव्हा हितेच अप्पर तहसील कार्यालय केलं जाईल म्हणले परंतु अरे प्रस्ताव गेला तरच ते कार्यालय मंजूर होतं निदान ग्रामपंचायतचा ठराव तर पाहिजे बेजबाबदार

काम हे यांनी पायमली केलेली आहे संविधानाची आणि या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी आणि जनतेला माय बाप म्हणून एक लहान भगिनी म्हणून तुमच्या न्याय देण्यासाठी मी आले मी आलेले मला कुठल्याही तयारी माझ्या ह्याच्या जोपर्यंत न्याय मिळत माझ्या आमदाराला मी विचारत नाही आणि मी खटपून